शिवसेना ही शिंदेंचीच, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे अपात्रतेचा महानिकाल. तब्बल चौतीस याचिकांमध्ये तर सहा गटात या याचिकेंचा समावेश होता. बाराशे पानांचं एकूण निकालपत्र हे देण्यात आलं असून तब्बल एकशे तीन मिनिटं या निकालाचे वाचन करण्यात आले आहे. बहुमताच्या आधारावर शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असा महानिकाल राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. पाहुयात याच निकालाचा एक सविस्तर रिपोर्ट. राहुल नार्वेकर यांनी नक्की काय निकाल दिला आहे ते पाहूयात. शिवसेनेची दोन हजार अठराची घटनाच ही ग्राह्य धरता येत नाही. उद्धव ठाकरे यांचे पक्षप्रमुख पदच अस्तित्वात नाही. घटनेनुसार अधिकार हा कार्यप्रणालीला असून पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांना पदावरून हटवण्याचा अधिकार हा उद्धव ठाकरे यांना नाही. त्यामुळे शिंदेंनी नियुक्त केलेले भरत गोगावले हेच पक्षाचे व्हीप असून सुनील प्रभू यांना व्हीप बजावण्याचा अधिकार नाही. दोन्ही गटांच्या व्हीपमध्ये कारवाईबाबत कोणतीही ठोस नोंद नसल्याने दोन्ही गटांच्या आमदारांना अपात्र ठरवता येत नसल्याचा महत्त्वपूर्ण निकाल हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल दिला आहे. पाहुयात या निकालातील महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहेत. निकालातील महत्त्वाचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. शिवसेनेची दोन हजार अठराची घटना राहुल नार्वेकर यांनी अमान्य केली आहे. पक्षप्रमुखाला थेट कोणालाही पक्षातून काढता येणार नाही. त्याचप्रमाणे शिंदेंना पदावरून हटवण्याचा अधिकार उद्धव ठाकरेंना नाही. ठाकरे गटाच्या कागदपत्रात त्रुटी आहेत. प्रतोदपदी भरत गोगावले यांची नियुक्ती ही वैध. सुनील प्रभू यांना व्हीप बजावण्याचा अधिकार नाही. त्याचप्रमाणे शिंदे यांचीच खरी शिवसेना आहे असे महत्त्वपूर्ण मुद्दे या निकालाचे होते. या निकालामध्ये ठाकरेंना चार गोष्टींमध्ये धक्का बसला आहे, तो म्हणजे दोन हजार अठराची घटना ही अमान्य केली आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांकडे घटना मागवण्यात आल्या होत्या, त्यानुसार दोन्ही गटांकडून दोन हजार अठराची घटना ही देण्यात आली. मात्र दोन हजार अठराच्या या घटना दुरुस्तीची नोंदच निवडणूक आयोगाकडे नाही. शिंदे गटाचे आमदार योगेश कदम यांच्याकडून शेवटच्या क्षणी एकोणीसशे नव्याण्णवची घटना ही जोडण्यात आली. ठाकरे गटाकडून या संदर्भात निवडणूक आयोगाला दिलेले पत्र हे ग्राह्य धरता येणार नाही. निवडणूक आयोगाकडे एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेची नोंद असल्याने हीच घटना ही ग्राह्य धरण्यात आली असून दोन हजार अठरा सालची घटना दुरुस्ती ग्राह्य धरता येणार नसल्याचे विधानसभा अध्यक्षांनी नमूद केले आहे. पक्षप्रमुखाचे मत म्हणजे पक्षाचे मत नव्हे. शिवसेनेची दोन हजार नव्याण्णवची घटना दुरुस्ती ग्राह्य धरल्यास पक्षात निर्णय देण्याचा अधिकार हा राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. त्यामुळे पक्षप्रमुखाचे मत म्हणजेच पक्षाचे मत असे म्हणता येणार नाही. कुणालाही पदावरून हटवण्याचा अधिकार हा कार्यकारिणीला आहे, पक्षप्रमुखाला नाही. एकनाथ शिंदेंना पदावरून हटवण्याचा ठाकरेंना अधिकार नव्हता.
कार्यकारिणीशी चर्चा करून हकालपट्टीचा निर्णय हा घ्यावा लागतो. मनात आले म्हणून कोणालाही काढता येणार नाही. शिंदे यांची गटनेते पदावरून हटवण्याची कार्यवाही ही अवैध आहे. या संदर्भात ठाकरे गटाकडून केलेल्या कागदपत्रात या त्रुटी होत्या. त्याचप्रमाणे प्रत्यक्षात दोन हजार अठरा साली शिवसेनेत पक्षांतर्गत निवडणुका झाल्याची नोंद देखील नाही. त्यामुळे पक्षप्रमुखपद म्हणून झालेली निवड ही पक्षाच्या घटनेला अनुसरून नसल्याचे देखील विधानसभा अध्यक्षांनी नमूद केले आहे. कार्यकारिणी बैठकीची नोंदच ठेवण्यात आली नाही. उद्धव ठाकरे गटाकडून सादर करण्यात आलेल्या कागदपत्रात मोठ्या प्रमाणावर या त्रुटी आहेत. जी कागदपत्र सादर केली त्यातही बऱ्याच त्रुटी आहेत. पंचवीस जून दोन हजार बावीसला पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाल्याचा दावा करण्यात आला. तसेच या बैठकीत सात निर्णय घेतल्याचा दावा सुनील प्रभू आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये करतात, पण या बैठकीचे कोणतेही मिनिट्स नोंदी प्रतिज्ञापत्रात जोडलेले नाहीत. शिवसेनेच्या लेटर हेडवर ते निर्णय घेतल्याचे देखील लिहिले आहे, पण त्यावर कुणाच्याही सह्या नाहीत. उलट तपासणीसाठी उद्धव ठाकरे आले नाहीत. दोन्ही गटांमध्ये खरे पक्षप्रमुख कोण यावरून गोंधळ असल्याचं दिसलं आहे. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची जी घटना दिली त्यावर कोणतीही तारीख नव्हती, त्यामुळे मी शिवसेनेची दोन हजार एकोणीसची घटना ही मान्य केली आहे, असं देखील राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे उलट तपासणीसाठी आले नाहीत, त्यामुळे त्यांचं प्रतिज्ञापत्र विचारात घेतलं गेलं नाही, असं देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालपत्र देताना म्हटलं आहे. शिंदे गटाचे आमदार हे पात्र कसे ठरले हे देखील पाहूयात. ठाकरे गटाकडून एकवीस जून दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीबाबत कोणतीही ठोस कागदपत्रे ही सादर केली नव्हती. उपस्थितीच्या कागदपत्रांवरील सह्यांमध्ये तफावत आहे, यामुळे ही बैठक झाली नसल्याचा मुद्दा हा ग्राह्य धरतो. मिलिंद नार्वेकर व रवींद्र फाटक यांनी शिंदे यांची सुरत येथे भेट घेतल्याने एकनाथ शिंदे हे संपर्काच्या बाहेर होते हा ठाकरे गटाचा दावा सिद्ध होत नाही. सुनील प्रभू यांनी व्हीप व्हॉट्सअपवर पाठवला होता, त्यामुळे तो शिंदे गटाकडील सर्वांना मिळाल्याचे कोणतेही पुरावे त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत. पक्षातील बंडखोरीनंतर इतर नेत्यांनी घटनेच्या आधारावर नवा नेता निवडला असेल तर त्याचाच दावा हा घटनेनुसार अधिकृत मानावा लागतो. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार हे अपात्र ठरत नसल्याचे विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केले आहे. तर ठाकरे गटाचे आमदार पात्र कसे ठरले हे देखील पाहूयात. व्हीप म्हणून भरत गोगावले यांनी पाठवलेला व्हीप हा दुसऱ्याच व्यक्तीच्या व्हॉट्सअपवरून पाठवला, त्यामुळे तो ठाकरे गटाच्या आमदारांना मिळाल्याचे मान्यता करता येणार नाही. पक्ष देशामध्ये दोन्ही गटांनी काय कार्यवाही होईल हे नमूद केलेले नाही, त्यामुळे ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना अपात्र ठरविता येणार नसल्याचे देखील विधानसभा अध्यक्षांनी या निकालामध्ये सांगितलं आहे. आणि हा एक राज्याच्या दृष्टीने असणारा महत्त्वपूर्ण निकाल हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कालच जाहीर केला आहे.